नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. आपण ती पीक पाहणी केलेल्या शेतकऱ्यांची यादी पाहणार आहोत. मित्रांनो, ही पीक पाहणी शेतकऱ्यांना यादी जाहीर झालेली आहे. शेतकऱ्यांच्या हेक्टर 16,400 रुपये मिळणार आहेत आणि संदर्भात माहिती या ठिकाणी महाराष्ट्रात राहणारे जवळपास निम्मे शेतकरी उपजीविकेसाठी शेतीवर अवलंबून असतात. या शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी सरकारने अनेक योजना सुरू केल्या आहेत. पूरसारख्या वाईट गोष्टीमुळे पिकांचे फारच नुकसान होते. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी सरकारने प्रधानमंत्री पीक विमा योजना नावाचा एक कार्यक्रम तयार केला. त्यात त्यांचे नुकसान भरून देण्यासाठी पीक विमा अंतर्गत शेतकऱ्यांना पैसे देतात. महाराष्ट्रात राहणारे जवळपास निम्मे शेतकरी शेतीवरच अवलंबून असतात आणि अनेक शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी सरकार अनेक योजना सुरू करत असतात. तर यापूर्वी केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने पीक विमा कंपन्यांना 3,000 कोटी रुपये देत होते. त्यामुळे पीक विमा कंपन्यांना असलेल्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर 25% पीक विमा मिळत होता. तर त्याचवेळी आपल्या राज्यातील शेतकऱ्यांना यावर्षी पुरेसा पाऊस न पडल्यामुळे खरोखरच अडचण आलेली आहे. त्यामुळे त्याची पिके चांगली वाढ झाली नाही. पाऊस न पडल्यामुळे खरोखरच अडचणी आलेले आहेत. त्यामुळे पिके चांगली वाढ वाढलेली नाहीत आणि आता त्यांना खूप पैसे देखील पिकांसाठी वाया घातले. तर मित्रांनो, 20 ऑक्टोबर 2023 पासून सरकार शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी काही रक्कम देणार आहेत. या पैशाला पीक विमा असे म्हणतात आणि या शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरात लवकर बँक खात्यात जमासुद्धा होणार आहेत. I hope तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me. आणि याच्या व्यतिरिक्त नवीन अपडेट आले नक्कीच तुमच्याशी शेअर करण्याचा.